बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणानंतर आता काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुणे युवक काँग्रेसनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवली आहे. अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं पहिलं बक्षीस यामध्ये ठेवण्यात आलंय. अपघातस्थळी बॉलर पब समोर कल्याणी नगरमध्ये स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महत्त्वाची बातमी तर बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणानंतर आता काँग्रेस आहे ती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि पुणे युवक काँग्रेसनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवली आहे.
बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणाच्या संदर्भानं काँग्रेसकडून निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. त्याच जागेवर ही निबंध स्पर्धा सुरू आहे ज्या ठिकाणी हा अपघात झाला. बिल्डर पुत्रानं दोन निष्पाप जीवांचा बळी घेतला. उपरोधिक पद्धतीनं या निबंध स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात झाल्याचं आपण पाहतोय.
आजपर्यंत महाराष्ट्रात अशी अशी कोणतीच कधीच घटना घडली नाही की एखाद्याने जर दोन दोन निष्पाप जीवांचे जीव घेतले असतील आणि त्यांना शिक्षा म्हणून जर निबंध लिहायला लावत असतील तर त्यांच्यासाठी येणाऱ्या नवीन पिढीसाठी, जी नवीन पिढीने त्यांनी काहीतरी आदर्श घ्यावा त्यांच्यासाठी ही निबंध स्पर्धा घेतलेली की येणाऱ्या भविष्यात न्यायव्यवस्थेकडून असे कोणतेही निर्णय नाही घेतले पाहिजे, येणाऱ्या ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही एक निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
बक्षीस वितरणाचं काय स्वरूप आहे?
बक्षीस वितरणाचं आज जे जे निबंध स्पर्धेत ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे तर त्यांनी भाग घेतल्यानंतर त्यांचे एक प्रशिक्षक आम्ही नेमलेले, ते प्रशिक्षक त्यांची ते निबंध सर्व चेक करतील आणि त्यांना बक्षीस आम्ही वितरण करून देऊ. एक अकरा हजार पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे, दुसरं बक्षीस सात हजार आहे, तिसरं बक्षीस पाच हजार आहे.
बरं, आपण बघतोय उपरोधिक हे आंदोलन सुरू आहे. punekar निबंध स्पर्धेत सहभागी व्हायला आले, पण आता दिसलं असं की पोलीस ज्या आयोजकांनी सहभागी झालेले लोक आहेत त्यांची नावं लिहून घेतली. काय सुरू आहे नेमकं?
सिस्टमच चुकलेली आहे ना. तो जे हे निबंध निबंध स्पर्धा घेतोय आमचा युवक अध्यक्ष, तो उपरोधिक घेतोय की तुम्ही शिक्षा काय दिली निबंध. आज तुम्ही आम्ही सगळे शाळेत गेलो ना, एखादी चूक झाली तरी आपल्याला अंगठे पकडून एक एक दीड दीड तास उभं करतात. त्याला निबंधाची स्पर्धा दिली आहे. पण त्याच्यातनं एक गोष्ट होईल की ह्या निबंधातनं काही सरकारला कळेल, पण आज मला कळत नाही पोलीस प्रशासन असं का वागतंय. तो काही वाईट करत नाही, रस्ता रोको घेत नाहीये, कुणाला खोळंबा करत नाही, व्यवस्थितरित्या सगळे बसले तर निबंध लिहिलं. त्याच्यातनं कदाचित तरुणांच्या आतलं जे दुःख आहे तेही त्या निबंधाच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की त्यांना समाज प्रशासनाकडनं काय पाहिजे. आणि असं असताना जर पोलीस त्यांची नावं लिहून घेत असेल तर ते खरंच चुकीचं आहे. काय आतंकवादी आहेत, टेररिस्ट आहेत? अहो दोन जीव गेले त्या स्पॉटवर, दोन आत्मे तळमळत गेले त्या जागेवर. लाज वाटत नाही या लोकांना की आपण करतोय काय? म्हणजे आज ही पब संस्कृती वाढायला पालकांसकट हे पबचे मालक, चालक आणि त्याच्यातले राजकीय पार्टनर हे जबाबदार आहेत. आणि आमचा युवक अध्यक्ष त्या गोष्टीला खोडा लावण्यासाठी आज ही निबंध स्पर्धा घेतोय.
धनदांडग्यांच्या मुलांनी काहीही करायचं, चुकीचं काहीही करायचं आणि त्या ठिकाणी जर असे निबंध स्पर्धा लिहिण्यासाठी जर सांगत असतील, याच ठिकाणी जर एखाद्या गरिबाच्या मुलानं जर त्याच्या हातून अल्पवयीन मुलाकडनं जर अपघात झाला असता तर त्याला पहिले दहा वर्षाची शिक्षा ठोठावली असती, त्याच्या पालकांना दहा वर्षाची शिक्षा ठोठावली असती. परंतु या ठिकाणी प्रशासनाने काही चुकीचे निर्णय घेऊन कोर्टाकडनं जे काही निर्णय झालेले आहेत हे चुकीचं आहे आणि त्याच्या या निषेधार्थ आपण या ठिकाणी युवक काँग्रेसच्या माध्यमातून निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
सर्वात प्रथम मी आयोजकांचे आभार व्यक्त करेन, कारण आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील सांगून गेले की जर तुम्हाला समाजासाठी काही योगदान द्यायचं असेल तर चळवळ करा आणि चळवळीतून जरी समजा काही विद्यार्थ्यांना योगदान, प्रत्येकाचा कल वेगळा असतो, तर तुम्ही असं काहीतरी लिहून जा की येणारी पिढी ते वाचेल आणि त्यातून काहीतरी आदर्श किंवा उद्देश घेईल. म्हणून मी ही जी संकल्पना आज राहुल दादा राबवत आहेत विद्यार्थ्यांसाठी की योग्य प्लॅटफॉर्मवर आज आम्हाला व्यक्त होता येत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.